नमस्कार मंडळी, मी Divya Walwadkar. मंडळी, माघ वद्य नवमी संपूर्ण महाराष्ट्रात हा दिवस दास नवमी म्हणून मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. पण तुम्हाला माहित आहे का, याच दिवशी एका अशा महापुरुषाने आपला देह पंचतत्वात विलीन केला, ज्याने खचलेल्या समाजाला खऱ्या अर्थाने समर्थ बनवले. ज्यांनी एका हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात दंड घेऊन भक्ती आणि शक्तीचा, परमार्थ आणि प्रपंचाचा अद्भुत असा संगम घडवून आणला, ते म्हणजे राष्ट्रगुरू समर्थ ramdas swami. तर आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या जन्मापासून ते दासनवमीपर्यंतचा त्यांचा दैदिप्यमान असा जीवन प्रवास पाहणार आहोत. हा प्रवास केवळ एका संताचा नाही, तर एका राष्ट्र निर्मात्याचा आहे. चला तर मग जाणून घेऊया समर्थांचे चरित्र. तर समर्थांचा जन्म शके 1530 मध्ये रामनवमीच्या दिवशी जालना जिल्ह्यातील जांब या गावी झाला. त्यांचे मूळ नाव नारायण सूर्याजी ठोसर, वडील सूर्याजी पंत आणि आई राणूबाई. तर नारायण लहानपणापासूनच अत्यंत बुद्धिमान, निश्चयी आणि तितकेच खोडकर होते. झाडावरून उड्या मारणे, पोहणे, घोड्यावर रपेट करणे यात ते तरबेज होते. पण मंडळी, या खोडकरपणाच्या मागे एक गंभीर आणि विरक्त मनही लपलेले होते. त्यांच्या बालपणीचा एक प्रसिद्ध प्रसंग आहे. एकदा नारायण लपून बसले आणि कोणालाच सापडेना. अखेर खूप शोधाशोध केल्यावर ते एका फडताळात सापडले. आईने रागावून आणि प्रेमाने त्यांना विचारले, अरे नारायणा, इथे अंधारात काय करत होतास? तेव्हा त्या छोट्या बालकाने जे उत्तर दिले ते ऐकून थक्क व्हायला होते. ते म्हणाले, आई, चिंता करीतो विश्वाची. जरा विचार करा, ज्या वयात मुले खेळण्यात रमतात त्या वयात हा मुलगा विश्वाची चिंता करत होता. हीच त्यांच्या महानतेची झलक होती. पुढे वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी त्यांचे लग्न ठरले. बोहल्यावर उभे राहून मंगळाष्टक सुरू झाली. पण ज्याचे मन रामात रमले होते त्याला संसारात कसे अडकवणार? लग्न मंडपात पुरोहितांनी सावधान हा शब्द उच्चारताच नारायण सावध झाले. त्यांना संसाराची जाणीव झाली आणि तिथून जो त्यांनी पळ काढला तो थेट नाशिक जवळच्या टाकळी येथेच येऊन थांबले. आणि इथे सुरू झाली एक कठोर अशी तपश्चर्या. पुढील 12 वर्ष त्यांनी अत्यंत कठोर अशी साधना केली. साधीसुधी साधना नव्हे, रोज पहाटे ब्राह्ममुहूर्तावर उठून 1200 सूर्यनमस्कार, गोदावरीच्या कमरे इतक्या पाण्यात उभे राहून गायत्री मंत्राचे पुनश्चरण आणि 13 कोटी वेळा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप. विचार करा, किती प्रचंड संकल्पशक्ती असेल ती. शरीर आणि मन दोन्हीही पोलादासारखे मजबूत बनवले. याच काळात त्यांनी आर्ततेने श्रीरामाला आळवले. तीच त्यांची प्रसिद्ध अशी करुणाष्टके. त्यांच्या शब्दात सांगायचे तर, अनुदीन अनुतापे तापलो रामराया, परमदीन दयाळा निरसी मोहमाया.
ही 12 वर्षांची तपश्चर्या पूर्ण झाल्यावर रामाच्या आदेशानुसार त्यांनी 12 वर्ष भारत भ्रमण केले. सारा हिंदुस्थान काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रवास केला. पण त्यांनी जे पाहिले ते अत्यंत भयावह होते. परकीय आणि यवनांच्या जुलमी सत्तेखाली जनता भरडली जात होती. देव, धर्म, संस्कृती, स्त्रियांची अब्रू काहीच सुरक्षित नव्हते. समाज आपला स्वाभिमान आणि आत्मविश्वास गमावून बसला होता. हे पाहून समर्थांचे मन उद्विग्न झाले. त्यांना जाणीव झाली की अशा वेळी नुसता परमार्थाचा किंवा मोक्षाचा उपदेश करून चालणार नाही. समाजाला आधी संघटित आणि शक्तिशाली बनवावे लागेल. आणि इथूनच सुरू झाले समर्थांचे खरे कार्य. त्यांनी राजकारण, धर्मकारण यांची सांगड घातली. ते केवळ टाळ मृदुंग वाजवणारे संत नव्हते, तर ते एक उत्तम संघटक आणि क्रांतिकारकही होते. तरुणांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी त्यांनी गावोगावी 11 मारुतींची स्थापना केली. त्यांनी मारुती का निवडला? कारण मारुती ही शक्तीची आणि बुद्धीची देवता आहे. त्यांनी तरुणांना व्यायामाची प्रेरणा दिली, आखाडे सुरू केले. शरीर माध्यम खलु धर्म साधनम हे त्यांनी कृतीतून दाखवून दिले. त्या काळात लोक नशिबाला दोष देत रडत बसले होते. तेव्हा समर्थांनी खणखणीत आवाजात सांगितले, धीर धरा धीर धरा तकवा, हडबडू गडबडू नका, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आज आपण थोडेसे अपयश आले की खचून जातो, पण समर्थांनी 350 वर्षांपूर्वी अत्यंत कठीण अशा परिस्थितीत समाजाला प्रयत्नवादाचा मंत्र दिला. नशीब नाही तर प्रयत्न श्रेष्ठ आहेत हे त्यांनी मनावर बिंबवले. समर्थांचे कार्य केवळ मंदिर स्थापनेपुरते मर्यादित नव्हते. त्यांचे वाङ्मय, त्यांचे साहित्य म्हणजे एक अथांग असा सागर आहे. manache shlok तर महाराष्ट्रातल्या घराघरात आणि मनामनात वसलेले आहेत. त्यांनी साहित्य, कला, आरोग्य, निसर्ग इतकेच काय, पण किल्ले कसे बांधावेत आणि बागा कशा फुलवाव्यात यावरही सविस्तर माहिती सांगितलेली आहे. किती सूक्ष्म आणि चौफेर होते हे यावरूनच समजते. पण मंडळी, समर्थांच्या संपूर्ण विचारधारेचे सार कशात असेल? तर ते त्यांच्या ग्रंथराज दासबोधात. सह्याद्रीच्या कुशीत शिवथरघळीच्या एकांतात निर्माण झालेला हा ग्रंथ म्हणजे केवळ एक आध्यात्मिक पोथी नाही, तर दासबोध हा मानवी जीवनाचा मॅनेजमेंट गुरु आहे. आजच्या भाषेत सांगायचे तर हा 350 वर्षांपूर्वी लिहिलेला जगातील सर्वोत्तम मॅनेजमेंट आणि सेल्फ हेल्प ग्रंथ आहे. इतर अनेक संतांनी सांगितले की संसार सोडा आणि देवाला भजा, पण समर्थ रामदास हे एकमेव असे संत होते ज्यांनी ठामपणे सांगितले, आधी प्रपंच करावा नेटका. त्यांनी संसाराकडे पाठ फिरवायला शिकवले नाही. ते म्हणाले, आधी आपल्या संसारात आपल्या कर्तव्यात यशस्वी व्हा, आळस झटकून टाका आणि मग यशस्वी होऊन परमार्थाकडे वळा.
या ग्रंथात काय नाही? माणसे कशी ओळखावीत, मूर्ख कोणाला म्हणावे, पढत मूर्ख कोण, उत्तम नेता कसे बनावे, महंत लक्षणे काय आहेत, वेळेचे नियोजन कसे करावे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यत्न तो देव जाणावा, प्रयत्नांनाच देव कसे मानावे हे दासबोध शिकवतो. तर दासबोध हा निराश मनाला उभारी देणारा आणि भरकटलेल्या समाजाला दिशा दाखवणारा दीपस्तंभ आहे. आजही आपल्याला जेव्हा जीवनात काही प्रश्न पडतात, करिअरमध्ये समस्या येतात, तेव्हा त्याचे उत्तर दासबोधात नक्कीच सापडते. त्यांनी स्पष्ट सांगितले आहे, प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, इथूनही तेथवरी सकळा राजी राखावे. म्हणजेच आपला संसार आणि व्यवहार आधी उत्तम प्रकारे करावा, मग विवेकाने परमार्थाकडे वळावे आणि इथल्या लोकांपासून ते देवापर्यंत सर्वांना आपल्या कार्याने राजी राखावे. अशा या महापुरुषाचा प्रवास अखेर एका शिखरावर येऊन पोहोचला. शके 1603 माघ वद्य नवमी 13 जानेवारी 1681 रोजी सज्जनगडावर समर्थांनी आपला देह ठेवला. आपले संपूर्ण आयुष्य ज्यांनी राष्ट्र आणि धर्मासाठी वेचले ते रामदासी तेज अनंतात विलीन झाले. मंडळी, आज आपण दासनवमी साजरी करतो, पण दासनवमी म्हणजे केवळ समर्थांच्या प्रतिमेला हार घालणे नाही. समर्थ रामदास हे एकमेव असे संत होते ज्यांनी जाणीवपूर्वक राजकारण आणि धर्मकारण यांची सांगड घातली. त्यांनी समाजाला केवळ भक्ती नाही तर स्वधर्मनिष्ठा आणि राष्ट्रप्रेमही शिकवले. त्यामुळे खरी दासनवमी तेव्हाच साजरी होईल जेव्हा आपण त्यांनी दिलेला प्रयत्नवादाचा आणि संघटनेचा विचार अंगीकारू, जेव्हा आपण हातातील माळेसोबतच मनगटात बळ आणि बुद्धीत विवेक आणू, जेव्हा आपण स्वतःला केवळ भक्त नाही तर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या समर्थ बनवू. चला तर मग आजच्या या पवित्र दिवशी आपण एक संकल्प करूया. आळस झटकून एक ध्येय निश्चित करून आपल्या कार्यालाच आपण आपली पूजा मानूया. कारण समर्थ सांगून गेले आहेत, आधी केलेची पाहिजे. तुम्हा सर्वांना दासनवमीच्या आणि समर्थ विचारांच्या खूप खूप शुभेच्छा. जय जय रघुवीर समर्थ.